नमस्कार, मी milind shinde. khel tamasha या सिनेमाचं इथं शूटिंग चालू आहे, ज्याचे निर्माते आहेत गिरीश कुमार आणि दिग्दर्शक आहेत आशिष पुजारी. तमाशावर आत्तापर्यंत विविध प्रकारचे विषय घेऊन सिनेमे निर्माण करण्यात आलेले आहेत. बहुतांश वेळा शोकांतिका, त्यांचं जीवन, त्यांचं चिंतन, त्यांचं आयुष्य, त्यांची व्यवस्थेतलं स्थान, त्यांचं म्हणणं याबद्दलचं भाष्य विविध सिनेमात करण्यात आलेलं आहेच. हाही सिनेमा त्याबद्दलचं एक भाष्य करू पाहतो, पण निश्चित वेगळ्या प्रकारचं भाष्य करू पाहतो. बऱ्याच वेळा tamasha कलावंताच्या व्यथा प्रत्येक सिनेमात असतात, तशा याही सिनेमात आहेत. पण काही कथा हरण्याच्या असतात, काही कथा जिंकण्याच्या असतात. मला जेव्हा या चित्रपटाचं कथानक मी वाचलं तेव्हा मला प्रकर्षाने जाणवलं की ही कलावंताची, tamasha कलावंतांची एक जिंकण्याची कथा आहे आणि तमाशाकडं पुन्हा प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठीचा म्हणून एक दृष्टिकोन निर्माण व्हावा त्यासाठीचा म्हणून एक प्रयत्न आहे. कथेचं वेगळेपण असं आहे की मुळात पटकथा फार वेगळ्या बांधणीची आहे. म्हणजे तुम्हाला एकाच वाटतं की सिनेमा फ्लॅशबॅकमध्ये चालला आहे आणि सिनेमा तुम्हाला रिअल टाईममध्ये पण चालला आहे, पण तुम्हाला त्यामुळं दुविधा निर्माण होत नाही, तुमचं मन विचलित होतं. त्यामुळे ती पटकथा तुम्हाला अशी काही गुंतवून ठेवते की तुम्हाला वाटतं की सगळं लिनियर एका रांगेत चाललेलं आहे. मंडळी जगू पाहतायत आणि त्यांचा जगण्याचा उत्सव ते कसा साजरा करतायत, मी मुद्दाम शेवट किंवा कथानक तुम्हाला सांगणार नाही, पण ते शेवटी त्यांचा कसा एक उत्सव साजरा होतो, काय पद्धतीनं त्या याच्याकडे बघतात आणि एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन काही कलावंत निघालेले आहेत आणि त्या सगळ्यांची एक स्टोरी आहे ज्याच्यामध्ये पिढ्यांचं म्हणणं आहे. जेव्हा कलावंताच्या पिढ्या असतात तेव्हा एक एका पिढीचं एक म्हणणं असतं, पुढची पिढी वेगळं बोलते. कधी आधीची पिढी बंडखोर असते, कधी नंतरची पिढी बंडखोर असते. इथं त्याबद्दलचं मत पण पण सगळ्यांचा कॉमन धागा एकच आहे, कला, tamasha कला किंवा ही जी कला आहे किंवा कुठली कला म्हणूया, कला जोपासायचं. तर ज्यांचा विरोध आहे किंवा ज्यांचं काही म्हणणं नाही किंवा जी जुनी पिढी नवीन पिढी, प्रत्येकाची आस्था एकाच गोष्टीबद्दल आहे, ती tamasha कलेविषयीची त्यांची आस्था. आणि याची उत्तम गुंफण, याची जी वीण असते आपण ज्याला म्हणतो, ती वीण ती वेणी अशी छान घातलेली आहे की तुम्हाला ते बघायला निश्चित आवडेल. मी बऱ्याच वेळा सिनेमात निगेटिव्ह भूमिका करतो, कधी पॉझिटिव्ह भूमिका करतो, पण मला नेहमी असं मी सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माते यांच्याशी बोलताना म्हटलं की सोपे पेपर सोडवणं फार सोपं असतं. म्हणजे एखादा विलन सादर करतं की काय झालं आहे, थोडंसं दाढी मिशा रंगून थोडंसं बोललं झालं, पण असे न पाहिलेली माणसं, मातीतली माणसं, ज्यांचं जगणं आपण कधी बघितलेलं नाही, त्यांचं काय म्हणणं आहे आपण कधी ऐकलेलं नाही, त्यांचं व्यवस्थेतलं स्थान काय ते आपण बघितलं नाही, आणि अशा लपलेल्या, अशा स्वतःहून दडवल्या गेलेल्या, स्वतःहून लपलेल्या माणसांच्या काही गोष्टी असतात ना, तशी पात्र दडलेली पात्र अशी दरवाजातून बाहेर आणून लोकांसमोर सादर करायची हे एक वेगळं आव्हान असतं. त्यांचे काही विशिष्ट लकबी नसतात, ते नुसती माणसं असतात हाडमासाची, पण त्यांचं म्हणणं, त्यांचं व्यवस्थेमधलं स्थान हे ह्या सिनेमाच्या निमित्तानं असं प्रेक्षकांसमोर येणार आहे. आणि या सिनेमात जशी काही मी काम करतो किंवा किशोर नांदलस्करसारखे अभिनेते आहेत, शीतल पाठक यात काम करत आहेत आणि काही नवीन मंडळी. मुळात तो दृष्टिकोन फार चांगला आहे की बऱ्याच नवीन कलावंतांना चित्रपटाच्या निमित्तानं प्रोत्साहन एक व्यासपीठ मिळणार आहे. आणि अतिशय उत्तम वाटतं या सिनेमाच्या दृष्टीनं की तुम्ही तरी पाहालच की नॉर्मली आपण म्हणतो की सिनेमा चांगला निर्मिती करणं चांगलंच असतं, दिग्दर्शित करणं चांगलं असतं, त्याचं शूटिंगही चांगलं होतं, पण तो प्रेक्षकांवर पोचतो की नाही हा आणखीन मध्ये. पण तुम्ही आता बघाल मी जे टी शर्ट घातलं, सिनेमाचं मार्केटिंग आमचं आत्तापासून सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ताच तुमच्यासमोर येतो आहे पब्लिकसमोर, आणि ही अतिशय उत्तम आणि जमेची बाजू असते. म्हणजे मला वाटतं गेले चार पाच महिन्यापासून सिनेमाबद्दलचा अवेअरनेस, सिनेमा अशा प्रकारचा एक सिनेमा येतो आहे, हा अतिशय पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे. म्हणजे मला वाटतं की मी कधी भविष्यात सिनेमा केला किंवा माझे मित्र भविष्यात कधी सिनेमा करतील त्यांना मी निश्चित सांगेल, सिनेमा झाल्यावर या सगळ्या गोष्टींची उठवाठेव करण्यापेक्षा आधीपासूनच या गोष्टींसाठी आपण तयार राहायला पाहिजे. मला नेहमी असं वाटतं की ह्या निमित्तानं सिनेमा लोकांपर्यंत पोहोचेल. पा एका जमातीचे सिनेमे येतात, एका व्यवस्थित सिनेमे येतात, पण ते सिनेमे त्या त्या लोकांपर्यंत पोहोचतात की नाही हा एक नेहमीचा महत्त्वाचा प्रश्न. मला वाटतं हा सिनेमा त्या मार्केटिंगच्या निमित्ताने, विषयाच्या निमित्ताने आणि एकूण टीमचा जो गोळीबंद इफेक्ट आहे, जी वीण आहे, त्या निमित्तानं हा सिनेमा खूप लोकांपर्यंत पोहोचेल अशी माझी आत्तापासून आशा आहे. आणि मला स्वतःला फार बरं वाटतं की या सिनेमाचा मी एक भाग आहे. नाही, नो म्हणतो की हल्ली कोणी सिनेमा करता असं एक काही अनुभवी लोकांना बोलायची सवय लागलेली, मला ते अति अजिबात आवडत नाही. काय दरवेळेस तुमचं काय वय पन्नासच झालं पाहिजे मग तो सिनेमा करणार का काय? मला वाटतं तुमच्याकडं नवीन फ्रेश थॉट आहे, तुमच्याकडे काहीतरी गोष्ट सांगायला, नवी गोष्ट, वेगळी गोष्ट सांगायची, मग तुमचं वय किती का असेना तुम्ही गोष्ट ती सांगितलीच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये तुमचा फ्रेश जर्म असतो, तुमचं फ्रेश म्हणणं असतं. चाळीस पन्नासाव्या वर्षी तुम्ही होता अनुभवी, पण त्यातला फ्रेशनेस निघून जातो आणि मग ती ताजी ताजी कथा, वेगळं काही सांगणारी कथा नाही सांगायची का लोकांना. त्याच्यामुळं वय तुमचं किती ते महत्त्वाचं नाही, तुमच्याकडे गोष्ट कुठली ते जास्त महत्त्वाचं. काम उरकायचे म्हणून काम संपवलेलं नाही, चलो खतम करते टाईपचा एक ॲटिट्यूड असतो. याचं पुढचंही सत्र लागणार आहे, त्यानिमित्तानं आणखीन यात भर पडणारच. पण स्पष्ट म्हणणं दिग्दर्शकाला काय म्हणतं त्यांना माहिती, त्यांना मला काय पाहिजे ते ते त्या प्रकारे आमच्याकडनं काढून घेतात. आम्हाला सांगतात की बाबा हे हे असं असं पाहिजे. प्रोडक्शन व्यवस्थाही उत्तम आहे, त्यांचे सहकारी उत्तम आहेत, कॅमेरामन धवल नावाचे ग्रस्त आहेत, ते अतिशय उत्तम पद्धतीने सगळ्या गोष्टी चित्रित करतात. आणि पुन्हा मगाशी म्हणल्याप्रमाणे की नवखेची ऊर्जा आणि अनुभवींचा अनुभव असं सुरेख मिश्रण या सिनेमात झालेलं आहे, त्याचा सिनेमाला निश्चित फायदा होणार.